लागल्यामुळे हो ऊसामध्ये ट्रॅक्टर घालून बाहेर फेकून देण्यात आला.
मी उमेश जगताप, आपण पाहत आहे महामराठी न्यूज.
मोहन मोरे
आपण हे व्हिडिओ पाहिल्यानंतर, या व्हिडिओतील आवाज ऐकल्यानंतर सर्वांनाच त्याचं दुःख झालेलं असेल.
कारखान्याच्या
आपण पाहतो या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याने बारा ते तेरा महिने अगदी तळहाताच्या फोडासारखं जपलेलं हे पीक, ऊसाचं पीक, की जे पीक आता शेतकरी ट्रॅक्टरच्या मदतीने ते जमीन उद्ध्वस्त करताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याचं ते दुःख आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. अतिशय विदारक असं त्याच्या वाटेला आलेलं हे दुःख आपल्याला दिसतंय. पण हे घडलं का, तर ह्या ऊसाच्या पिकावर हुमणीने केलेला जो प्रादुर्भाव आहे त्याच्यामुळे त्याच्यावर ही आलेली वेळ आहे, हे संकट आहे आणि या संकटाशी तो दोन हात करताना कुठेतरी कमी पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
फेकून देण्यात आला. मोहन मोरे यांचा ऊसामध्ये
त्याचं स्वप्न होतं की हा ऊस कारखान्यापर्यंत माझा पोचेल आणि मला त्याच्यातून काहीतरी उत्पन्न मिळेल, पण ते स्वप्न त्याचं आज जन-, जमीन उद्ध्वस्त झालेलं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय.
माहितीसाठी आलोय भारत.